बघा राजकारणामध्ये मी राजकारण करताना मी फार क्लिअर आहे विषय नंबर एक राहायचं का नाही उभारायचं क्लिअर झालं विषय नंबर दोन अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची आणि विषय नंबर तीन तुतारी घेतली तर आत्ताच घ्यायची का नाही एवढं सिम्पल आहे सगळ्यात सोपं एकोणीसशे इलेक्शन मध्ये आम्ही सगळी तयार नव्हतो फक्त आई साहेब म्हटलं इलेक्शन लढा आता आई साहेबांना विचारलं काय करू काय करू आई साहेब म्हटलंय तुम्हाला आहे होय मग तू तारी होत नाही साध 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 बोलल्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की आपल्याला कागलच्या विकासासाठी हा निर्णय घ्यायला पाहिजे कोणाच्या रागापोटी द्वेषापोटी हा निर्णय नाही आहे मला पहिल्यापासून माहीत होतं की हे तिकीट त्यांना मिळणार आहे अकरा ऑगस्टला त्यांची उमेदवारी घोषित झाली विषय आता माझा राहिलाच नाही विषय आपल्या गटाचा राहिला नाही विषय कागल विधानसभेचा आहे कागल लढिंगलं जुत्तूच आहे मी तेव्हा निर्णय घेतला की मी अपक्ष लढतो पण मी म्हटलं अपक्ष लढून आपण जर थोड्या मतांनी जर पराजय झाला तर किती कागल विधानसभेचं नुकसान होणार आपल्याला तो निर्णय घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी जयंत पाटील साहेब असतील आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांचे माझ्या भेटी झाल्या आता कुठं झाल्या काय झालं मला विचारू नका हा, हा <laughs> <laughs> तर त्या भेटी झाल्या त्यांनी पवार साहेब फोन करून सांगतात की भेटायला या म्हणजे निरोप देऊन भेटायला या म्हणतात मी त्यांना भेटलो जयंत पाटील साहेब कोणामुळं तुमच्यामुळं माझी पात्रता कोणामुळे तुमच्यामुळं कागदच्या लोकांमुळं आहे त्या लोकांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही आणि त्यामुळं मगाशी पाटील साहेबांचा सा फोन आला एक तीन वाजेपर्यंत येतील तुम्ही सगळी परत या त्यांच्या आपण चर्चा करू आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवू पण एक आहे हा जर निर्णय घेतला तर उद्यापासून कामाला लागलं पाहिजे तुतारी घेतली म्हणजे जिंकलोच होत नाही तस बरोबर तस होत नाही तळागळापर्यंत जावं लागणार लोकांना भेटावं लागणार पाणगेंड्यासारखं पाण्यात जाऊन बसून चालत नाही नाही चालत कारण आता बोलताना मला परखड गोष्टी बोलाव्या लागतात बरोबर बरो कारण आता लोकांची जी भावना आहे की राजे किंवा त्यांचे कार्यकर्ते फक्त आमच्यापर्यंत पोचले पाहिजे बरोबर बरो त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे व्हॉट्सअपवर विरोधी गटाचे लोक चांगलं काय बोलतात त्याचे स्क्रीनशॉट मला पाठवून मदत पडत नाही ते स्क्रीनशॉट पुरतच कौतुक करतात नंतर मतदान होत नाही हे पाहिलं मी फक्त स्क्रीनशॉट काढायचं राजेना व्हॉट्सअप करायचं बघा विरोधकाची पण तुमची स्तुती करतात अरे पण ते नाही होत ना त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे कुठल्या पण पक्षातले असो कुठल्या पण पार्टीचे असो कुठल्या पण विचाराची असो त्यांच्याकडे जाऊन एकच म्हणायचं की राजेना मतदान का द्यायचं आणि चिन्हाचा विषय तू पार्ट टू मध्ये ठरवू आपण पण राजेना मतदान का द्यायचं कागलला परिवर्तन का घडवायचं कारण मी आता दोन शब्द सांगतो तुम्हाला कारण कागलमध्ये आपल्याला पुन्हा स्वराज निर्माण करायचं पुन्हा स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवलं पण आता कागलमध्ये पुन्हा स्वराज्य आपल्याला मिळवायचं आहे हे दोन शब्द लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही म्हणणार पुन्हा स्वराज्य त्या दोन वाक्यामध्ये सगळं काही त्याच्यामध्ये आहे कशाला पुन्हा स्वराज मिळवायचं का मिळवायचं हे दोन त्या शब्दामध्येच आहे कागलमध्ये पुन्हा स्वराज मिळवायचं का कागलला पुन्हा स्वराज मिळवायचं का सगळ्यांनी हात वर करून सांगा पुन्हा स्वराज मिळवायचं का मग ते मिळवायचं असेल तर त्याला किंमत मोजावी लागणार त्याला त्या करावं लागणार आणि लोकांमध्ये जावं लागणार मी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि माझ्या प्रिंट मीडिया आणि सगळ्या सहकार्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो मी मगाशी म्हटलं कार्यकर्त्यांमुळे मला पवारसाहेब आदरणीय पवारसाहेबांनी भेट झाली जयंत पाटील साहेबांची भेट झाली पण एका नौक्या मुलाला देशभरात पोचवायचं काम तर मीडियानेच केले मी त्यांचेही मनापासून केले केले आणि काही न बोलता केले हो मी मी एकमेव राजकीय नेता आहे जो तीन दिवस काही नाही बोलत तरीही मीडिया मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी काय नसलेल्या ह्या नौक्या पोराला ह्या स्तरावर पोचव आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना म्हणतो की आता ही वेळ आलेली आहे की आपण सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे आणि त्यासाठी मी एवढंच सांगतो की कागलच्या पुन्हा स्वराज्यासाठी शेवटी एवढंच सांगतो जे काय पावलं घ्यायला पाहिजे जे काय निर्णय घ्यायला पाहिजे आणि जे काय पर्याय घेतले पाहिजे हे सगळे पर्याय निर्णय समर्जित घाटगे घ्यायला तयार आहे <laughs> हा आता दोन तीन दिवसामधून काहीतरी सोशल मीडियामध्ये सुरू होईल त्यांनी पण असंच केलं त्यांनी पण तसंच केलं मी माझ्या नेत्याला भेटून बोलून आलो मी माझ्या नेत्याला देवेंद्र फडणवीस साहेबांना बोललो की साहेब मला असं करावं लागणार हे धाडस आहे माझ्यामध्ये मी बोलून आलो मला पुढे काही टीका टिप्पणी टिक करायची नाही मी बोलून ना आलो मी गडकरीजींना भेटलो ज्योतिर्दय सिंध्यांना भेटलो दादांना भेटलो बावनकुळे साहेबांशी बोललो फोनवर सगळ्या ज्या लोकांनी मला मदत केली ज्या लोकांनी मला भाजपमध्ये आणण्यासाठी त्यांना सगळ्यांना भेटलो की मला कागलच्या निर्णयासाठी सात जून पर्यंत ज्या पक्षाचा होतो मी प्रामाणिक राहिलो प्रामाणिक राहिलो आणि आता कागलच्यासाठी आपल्याला हा निर्णय घ्यावा लागणार तुम्ही सगळ्यांनी जे मला उपदेश दिला काही लोकांना असं वाटतं आता कशाला थोडं वेळ थांबूया जाऊ दे पंधरा दिवस हे बघा प्रेम केलं तर पूर्ण तन मन धन सगळं करायचं लपून वापून काय नाही लपून वापून काय तुम्हाला आता कागद स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि तुम्ही म्हणताय ते चिन्ह आपण घ्या तो ओपन करायचं लपून काय नाही स्वर्गीय राजेसाहेबांच्या विचाराने आपण काम करतोय बरोबर स्वर्गीय राजेसाहेबांचा आज आपण इथं उल्लेख केला हा निर्णय स्वर्गीय राजेसाहेबांसाठी हा निर्णय स्वर्गीय राजेसाहेबांना जे कागल निर्माण करायचं होतं कागल त्यासाठी आपण हा निर्णय घेतो कागल गळिंगच्या विकासासाठी आपण हा निर्णय घेणार आहे आणि त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगतो की येत्या काळामध्ये जो आपण निर्णयाचा दुपारी आपण ठरू पण यानंतर काही तुम्हाला कधीही कुठली अडचण आली काळजी करू नका हा समर्जित घाडगे त्या अडचणीसमोर उभारणार संघर्ष होणार त्रास होणार सरकारची सगळी ताकद तुमच्या विरुद्ध वापरली जाणार पण असू दे ती ताकद दोन महिन्यापुरतं आहे जेवढी ताकद वापरायची आहे ती सगळी ताकद ते वापरू दे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो